साधा कोकणी माणूस, मातीत लोळणारा, हवीत कशाला एवढी भारी कपडे मला?
तात्या, अहो लहा लहानाचा मोठा केला तुम्ही मला. मी उद्या तुमच्यासाठी ती धोतरजोडी घेऊन येणार आहे. अहो, आई वडिलांनंतर तुम्हीच तर मला लहानाचा मोठा केला.
ते मागचं काढू नकोस, आता पुढचं काय ते बोल. नाहीतर लहानपणापासून तुझा हट स्वभाव, कुणाचं म्हणून ऐकलायस आणि माझं तर कधी ऐकलायस?
अहो तात्या, असं कसं म्हणताय तुम्ही? अं, तुमचा कधी अपमान केलाय का मी?
ते अपमानाचं राहू दे बाजूला. तू आधी मुंबईमध्ये काय काय काम करतोस त्याचा एकाचा तरी पत्ता लागू दिलास काय मला? तरी मी विचार करीत असे गावाला की बेट्याकडून एकाही पत्राचं उत्तर कसं आलं नाही. आता इथं आल्यावर आलं माझ्या सगळा प्रकार लक्षात. अरे दिसतात तसे नसतात, म्हणून तर आमच्यासारखे तात्या फसतात.
काय म्हणताय काय तात्या तुम्ही?
अरे हसू नकोस, तुला मी मुद्देमालसह पकडलाय.
अं, काय मुद्दे मला सकट? अं, म्हणजे?
समजून उमजून न समजण्याचा बहाणा करू नकोस. अरे ही आमची म्हाताऱ्यांची मन तळघरासारखी असतात आणि तुमची तरुणांची मन गच्चीसारखी असतात. नवीन पाहण्यासाठी धडपडणारी. अरे पाहावं असं तरी पाहावं, जन्माचं सार्थक होईल.
तात्या, तुमचं काही हे आपल्याला समजत नाही बुवा.
नाहीच समजणार. आता तुला मी चांगलाच समजवणार आहे. राजू, अरे राजू
काय तात्या, स्वयंपाक ना झाला?
बाहेर ये. अरे मी स्वयंपाकाबद्दल विचारत नाही. अरे ती वस्तू आहे ना अजून इथंच?
वस्तू? कसली वस्तू? आणि काय हो, कुणी दिली होती ठेवायला माझ्याजवळ?
अरे हे सर साल वेडच आहे. अरे हे हे आहे ना,
ते ते आहे ना. आणि मी जरा बाहेर जाऊन येतोय, स्वयंपाक करून कंटाळा आलाय मला. तेव्हा ते आतमध्ये आहे, तेव्हा तुम्ही काय ते करून घ्या, येतो.
अहो म्हातार बुवा.
ये. अरे म्हातार बुवाच्या पोऱ्या, ये पुढे असं ये.
हो, असं चिडता का?
अरे तुला काही सरळ बोलता येत नाही? काका मामा तात्या असं काही कोणी बोलायला शिकवलंच नाही?
माफ करा, चुकी झाली.
बरोबर आहे तुमचं. आधी चूक करायची आणि झालेली चूक काय पुन्हा दुरुस्त करता येत नाही. अगोदर धक्का मारायचा आणि मग म्हणायचं सवारी म्हणून.
सवारी नाही, सॉरी सॉरी.
हो हो तेच ते. या बसा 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 बसा.
अ, तात्या, तात्या, अ, हे पाहुणे कोण हो?
अरे ते मला सुद्धा कोण माहित नाही.
मी जीवन कुंभोजकर. सुशील सावंत कोण?
अ, मीच सुशील सावंत.
नमस्कार.
नमस्ते.
हे कोण?
अ, हे आमचे काका तात्यासाहेब सावंत.
नमस्कार.
अरे नमस्कार आमचा तसा सलामीचा झालाय.
अ, बरं जीवन, अहो काही काम होतं का माझ्याकडे?
काम काही नाही. इथं कुणी मुलगी आली आहे का?
अ, मुलगी? नाही बुवा.
मी फक्त आहे का विचारले.
अहो जीवन, इथं कोणी मुलगी आलीच नाही तर असणार कुठून?
तुम्ही खोटं बोलताय. मला चांगलीच माहिती मिळाली आहे इथं कोणी मुलगी आली आहे म्हणून.
हो मिस्टर कुंभार,
कुंभार नाही, कुंभोजकर, कुंभोजकर.
असे चिडता कशाला? जरा खालच्या स्वरात बोला. कुणाच्याही घरात बेधडक घुसताय आणि वर उधमटाटी करताय. हा धंदा कुठला तुमचा? जरा सभ्य गृहस्थासारखे बोला.
अ, बरं जीवन, अ, माझ्या घरात अ, मुलगी एखादी लपवून ठेवलंय असं तुम्हाला कोणी सांगितलं?
मला चांगलीच माहिती मिळाली होती म्हणून मी इथं आलोय. इतर कोणाकडे का नाही गेलो?
अ, बरं जीवन, अ, ही तुम्ही जी मुलगी म्हणताय ही मुलगी कोण हो आणि नाव काय तिचं?
कुंदा पळून आली आहे ती.
कुंदा. अ, बरं, अ, कुठून पळून आली आई?
माझ्याकडे नोकरीला होती. मी बाहेर गेलो असता बायकोचा डोळा चुकून पळाली ती.
तुमच्या बायकोचा त्यावेळी डोळा कुठं लागला होता?
सुशील, तात्यांना जरा गप्प राहायला सांगा.
तात्या, अहो तुम्ही जरा शांत राहा पाहू. आणि काय हो जीवन, अ, तुमच्या घरातून अ, ती मुलगी पळून का गेली?
कारण काहीच नाही.
अहो कारण नसताना कुणी पळणं शक्य नाही हो.
नाहीतर काय, यांनी काहीतरी मारझोड केली असेल, नाहीतर डोळा लावण्याचा प्रयत्न केला असेल. काय करणार बिचारी, पळाली असेल आपल्या घरी.
अ, बरं जीवन, अ, तुम्ही तिच्या घरी तपास केलात का?
घरदार नाही तिला, आई वडील सुद्धा नाहीत. अगदी निराधार आहे ती. तीन चार वर्षाची असताना माझ्या आईला रस्त्याच्या कडेला भीक मागताना दिसली ती. तेव्हा आईने तिला आमच्या घरी घेऊन आली. तेव्हापासून जवळजवळ सतरा वर्ष होती ती आमच्याकडे. गेल्या वर्षीच आई वारली आमची. या वर्षी मी कुंदाचं लग्न करणार होतो, पण कालच पळाली ती घरातून.
आता आला आमच्या ध्यानात. अरे कुठेतरी बाहेर जमवलं असेल. घरात चाललेला हा लग्नाचा विषय ऐकला आणि केला पोबारा.
नाही नाही, तिचं लग्न होण्याआधी तिचा शोध लागला पाहिजे, नाहीतर अब्रू जाणार आहे माझी.
अब्रू जाऊ नये म्हणून तिचा शोध लावा.
म्हणूनच तर इथे आलो होतो मी. मला चांगलीच माहिती मिळाली होती की ती सुशील कुमारांच्या सुशील सावंतच्या बेडरूममध्ये लपली होती.
हे पहा जीवन, हवं तर तुम्ही तुमची खात्री करून घ्या. या, हा बघा, हा माझा बेडरूम. या, तुम्हाला बेडरूम दाखवतो. या जीवन, बेडरूम मध्ये तुमची खात्री झाली ना? चला आता तुम्हाला किचन रूम पण दाखवतो.
नको, त्याची काही आवश्यकता नाही आता. तुम्हाला त्रास दिला, माफ करा मला. माहिती चुकीची मिळाली, पण तिला जो कोणी आधार देईल त्याचा सूड घेणार आहे मी. तिला असेल तिथून शोधून काढेन मी.
काढा काढा तिला शोधून काढा आणि मिळाल्यावर उलटी टांगून ठेवा. घरात येऊन पळून जाते काय? अरे हे राजूचा सुद्धा कार्टा एवढ्यातच सटकलाय. अरे आमचा पोटोबा गोकायला लागलाय. आता कधी येणार हे दोड काट देव जाणे. चला तोपर्यंत होऊया आडवे. काय करणार?
अं, बरं जीवन, अहो आता तरी तुमची खात्री झाली ना?
हो.
हरामखोर, तू इथं? अरे या सज्जन मित्राच्या घरी? अरे तुझ्या पापी पावलाने तुझं या घरचं मांगल्य नष्ट होणार आहे. जा, सरळ चालता होय इथून जीवन.
मंगेश, मध्ये बोलू नकोस.
अरे काय करणार तू? अरे आतडी काढून हातात देईन तुझ्या. मंग्या पॉकेट पण म्हणतात मला. काय?
अरे मंगेश, अरे एवढे चिडायला झाले तरी काय? काय केलंय काय त्यांनी तुझं?
अरे तो काय करणार माझं? प्रथम तू याला इथून जा म्हणून सांग. जीवन, कशाला आला होतास तू इथं?
कुंदाला शोधायला.
शरम नाही वाटत आता तिला शोधायला?
मंग्या, मध्ये पडू नकोस,
का रे? अरे तुझी अब्रू जाईल म्हणूनच ना. नालायक माणसा, अब्रू आहे का तुला?
अरे मंगेश, तू जरा शांत राहा पाहू.
नाही नाही सुशील, प्रथम याला इथून जा म्हणून सांग. जीवन, जीवन तू प्रथम इथून चालता हो.
नाहीतर तू किती सज्जन आहेस ते माहित आहे मला.
<laughs> अरे तुलाच काय, या माझ्या मित्राला सुद्धा माहिती आहे की मी किती सज्जन आहे, समजलं? अरे मी एक तडीपार गुंड आहे, एक पाकिटमार आहे. अरे मुंबईमधली बहुतेक सर्व पोलीस स्टेशन ओळखतात मला. अरे मी खोटे धंदे करतो, पण आई बहिणींची ओळख अजून विसरलो नाही. त्यांना देशोधडीला लावलं नाही आहे जीवन.
म्हणजे तू मला
साल्या, जास्त बोलून माझा भेजा गरम करू नकोस, समजलं? जा जा बे फूट आता इथनं. जीवन, कुंदा इथं आली होती हे कोणी सांगितलं तुला?
त्याच्याशी तुला काय करायचं आहे?
ठीक आहे. अरे ते कळल्याशिवाय राहणारच नाही म्हणा म्हणे मला. पण वेळी आज रात्री सर्व पोरं घुसवीन तुझ्या अड्ड्यावर. तुला नक्कीच माहिती आहे मंग्याची गँग म्हणजे काय चीज आहे ते.
दादागिरीची भाषा बोलू नकोस मंगेश.
अरे तुझ्या बरोबर याच भाषेत बोलावं लागतं मग जीवन. अरे कुंदा तुझी मानलेली बहीण ना, पण तू तिला साल्या.
मंगेश,
मी पुढं बोलू नये अशी जर तुझी इच्छा असेल ना तर चालता हो इथून. अरे असल्या कुंदा मंदा इथं सापडायला हा काही वेशेचा अड्डा नाही आहे, हे एक प्रतिष्ठित माणसाचं घर आहे.
माहिती आहे मला. येतो मी सुशील.
चाल. तुझी पण कमालच आहे सुशील. अरे असल्या माणसाला तू इथं उभा का केलास?
अरे मला काय माहित तो कोण होता तो, तरी तात्यांनी आमच्या चांगलंच फरसावलंय त्याला.
अरे सुशील, तो राजू आला की नाही अजून? अरे मला भूक लागली आहे, नाहीतर तुम्हा मुंबईकरांचं वेळेचं महत्वच कळत नाही. दहा वाजता उठायचं, बारा वाजता जेवायचं आणि चार वाजता आंघोळ करायची. अरे कसलं हे वेळापत्रक. पण आमच्यासारख्या गावठी पाहुण्यांची पंचायत होते बाबा. अरे आणि हे कोण नवीन सोंग आले आहे आता? अरे रोज सोंग तरी येतात किती रोज.
अहो, हा माझा मित्र मंगेश आणि मंगेश
नमस्कार.
नमस्कार.
हे आमचे तात्या. बरं मंगेश, तुम्ही दोघं बसा इथे गप्पा मारत, तोपर्यंत मी त्या राजूला जरा घेऊन येतो.
हा
बहुतेक नाक्यावर असणार. मी आलो, तोपर्यंत तुम्ही बसा.
नाही, चेहऱ्या मोहऱ्यावरून दिसतो मंगेशचा अवतार. बरं मंगेशराव कुठे असतात कामाला?
कामाला नाही मी.
कमाल आहे, नोकरीला नाही? ओ, एवढ्या मोठ्या मुंबईमध्ये नोकरीशिवाय कसे राहता तुम्ही?
हो धंदा आहे माझा, त्यावर छान चाललंय आपलं, अगदी मजेत.
मजेत चाललेलं आहे दिसतंय तुमच्या प्रकृतीवरून, पण धंदा कसला करताय म्हणतो मी.
रेल्वेत पाकिटा मारतो.
आ
हो ट्रेन मध्ये गर्दीचा फायदा घेऊन प्रवाशांची पाकिटा मारतो. हो भरपूर कमाई होते.
अरे सांगायला काही लाज शरम वाटत नाही तुला?
त्याच्यात लाज कसली? हो धंदा आहे तो माझा, पोट भरण्याचा. हो भीक मागून खाण्यापेक्षा हे बरं.
अरे भीक मागणं परवडलं, पण ही चोरी करणं बरं नव्हे.
छे, आपल्याला नाही पटत ही भंकसबाज.
नाहीच पटणार. अरे सापडलास की खाशील मार आणि जाशील तुरुंगात, तेव्हा कळेल तुला.
तात्या तात्या, हो धंदा आहे हा. आणि धंद्यात तेजी मंदी असायची.
अरे गाढवाला या आमच्या सुशीलला अक्कल नाही. अरे रस्त्यावरच्या चोराबरोबर सुद्धा याची मैत्री.
सुशील, हो सुशील फार चांगला माणूस आहे तात्या, देव माणूस आहे तो. आणि तो तसाच राहावा ही माझी प्रांजळ इच्छा आहे. आणि सुशील कधीही दुःखी झालेला मी पाहू शकत नाही, त्याच्यासाठी मी माझा जीव सुद्धा द्यायला तयार आहे तात्या.
एवढी काय जादू केली आहे त्याने तुझ्यावर?
खरंच खरंच तो एक जादूगार आहे तात्या. हो एका वर्षापूर्वीची गोष्ट, मी विराट ट्रेन मध्ये प्रवास करत होतो. गाडीला भरपूर गर्दी होती. याच संधीचा फायदा घ्यायचा मी निर्णय केला आणि माझ्या बाजूला उभा असलेल्या एका तरुणाच्या खिशात चालाकीने हात घालून त्याचं पाकिट हस्तगत केलं मी आणि माझ्या खिशात टाकलं. पण माझी ती हात चालाकी माझ्या बाजूला उभा असलेल्या एका म्हाताऱ्याने पाहिली आणि आरडाओरडा करत त्याने माझा हात धरला. मी घाबरलो, वहीवरलो.
तोच तो म्हातारा त्या पाकिट गेलेल्या तरुणाकडे बघून म्हणाला, साहब जरा आपकी जेब देखो, पाकिट है क्या देखो. मी तर हतबल झालो. त्या तरुणाकडे दीनवाणे चेहऱ्याने पाहू लागलो. तितक्यात इतर उतारुणी मला मारायला सुरुवात केली. तोच तो तरुण तिरासारखा उभा झाला आणि म्हणाला, क्यों मारते हो आप इसे, मेरा पाकिट मेरे पास है. इतक्यातच दादर स्टेशन आलं. तोच तरुण मला घेऊन जल्दीने खाली उतरला आणि सरळ स्टेशन बाहेर आला. माझ्या खांद्यात हात टाकला आणि म्हणा मला म्हणाला, का रे बाबा, का असं करतोस? मी त्याचं पाकिट त्याच्याजवळ देत म्हणालो, माझी परिस्थिती.